shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 सप्टेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत अनंत चतुर्दशी. तसेच या दिवशी प्रौष्टपदी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा होणार आहे आणि या पौर्णिमेचा प्रारंभ सकाळी 11:44 होणार आहे आणि समाप्ती ही 18 सप्टेंबरला सकाळी 8:03 होणार आहे. अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाला आपण पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आवाहन करीत विसर्जन करणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्ष चतुर्थीला गणेश उत्सवाला सुरुवात होते आणि अनंत चतुर्दशीपर्यंत हा गणेश उत्सव साजरा केला जातो. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी व्रतसुद्धा केले जाते आणि हातामध्ये अनंताचा धागासुद्धा बांधला जातो. या 10 दिवसांमध्ये गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती 1000 पटीने जागृत असते आणि यामुळे या काळामध्ये केलेले उपाय, सेवा, उपासना या खूप प्रभावी ठरत असतात. बाप्पा आपल्याला या उपायांचं तसेच सेवेचं शीघ्रफळ देत असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला एका सुपारीचा अतिशय प्रभावी उपाय हा करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामांमध्ये यश मिळेल, जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल, कुटुंबावर कधीही वाईट संकट, आर्थिक अडचणी येणार नाहीत. असा हा सुपारीचा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही केला तरीही चालेल, कारण उद्याचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा आहे. उद्याच्या दिवशी आपण हा उपाय केला तर या उपायाचं आपल्याला कुठलं फळ प्राप्त होतं तर पहा, उद्याच्या दिवशी हा सुपारीचा उपाय करायला खूप महत्त्व आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादं महत्त्वाचं काम करत असतो, ते काम पूर्ण होण्यासाठी आपण 100% आपले त्या कामामध्ये देत असतो, परंतु कितीही आपण मनापासून किंवा कष्टाने आणि मेहनतीने आपण ते काम केले तरीही त्या कामात आपल्याला यश मिळत नाही. मग ते काम तुमचं कुठलंही असू शकतं. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादी नोकरी शोधत असतो, परंतु आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला नोकरी प्राप्ती होत नाही. तसेच आपण बऱ्याच वेळा आपल्यावरती कर्ज असतं, त्या कर्जातून आपल्याला मुक्त व्हायचं असतं, परंतु कितीही प्रयत्न केले तरीही आपली कर्जातून मुक्तता होत नाही. या उलट आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या वाढत जातात. कितीही आपण ठरवलं की आपण हातातून जास्त पैसा खर्च करायचा नाही, तरीही आपल्या हातातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होतो. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही किंवा आपल्या घरामध्ये स्थिर नाही, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आपल्या घरामध्ये अडचणी का येतात? जर आपल्या घराला दोष लागलेले असेल, आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, कुणी काही करणी बाधा केलेली असेल किंवा काही पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, तर यासारख्या समस्या घरामध्ये निर्माण व्हायला सुरुवात होते आणि आपल्याला कळत नाही की नक्की आपल्या घरामध्ये ह्या अडचणी का येत आहे किंवा आपल्याला सर्व कामांमध्ये यश का मिळत नाही, याचं आपल्याला कारण माहिती नसतं. म्हणून जर विशेष तिथीवरती आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, गरिबी आणि दरिद्री ही दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उद्या तुम्हाला सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला उद्या व्रत देखील करायचं आहे. हे व्रत खूप प्रभावी असतं. जो पण व्यक्ती हा व्रत करतो त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या नावाला सुद्धा उरत नाही, तसेच शत्रूंपासून मुक्तता मिळते. म्हणून तुम्ही हे व्रत सुद्धा करू शकता. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, भगवान विष्णूंची पूजा करायची आहे, विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, बाप्पांना दुर्वा जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहेत आणि यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक सुपारी लागणार आहे. सुपारी ही चांगली नवीन कोरी करकरीत घ्यायची आहे, कुठेही पूजेमध्ये वापरलेली नसावी किंवा किडलेली खराब झालेली अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व दिलं जातं. विड्याच्या पानांसोबत सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते. गणपती बाप्पांना सुपारी ही अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक म्हणून सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केलाच जातो.
आणि जर आपण हा उपाय उद्याच्या दिवशी केला तर धनामध्ये वाढ होते, त्यासोबतच घरात सुखसमृद्धी वाढते, करिअरमध्ये आपली प्रगती होते. आणि म्हणून एक चांगली सुपारी आपल्याला घ्यायची आहे. एक दिवा देवघरामध्ये लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे, एक लोटा जल घ्यायचा आहे आणि यानंतरनं या सुपारीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे. 11 पळी शुद्ध पाण्याने या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहेत. यानंतरनं एक खाऊचं पान, ज्याला आपण विड्याचं पान म्हणतो, तर ते विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला चिमूटभर तुम्हाला अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. कुठे तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका. अखंड चिमूटभर तांदूळ तुम्हाला त्या पानावरती ठेवायचे आणि त्यावरती तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ही ठेवायची आहे. हे पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंच्या फोटोसमोर किंवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा गणपती बाप्पांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तुम्हाला हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. पान ठेवताना देठ हा देवाकडे असायला हवा अशा पद्धतीने पान ठेवायचं. त्यावरती चिमूटभर तांदूळ ठेवून त्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. यानंतर ना या सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला तिथेच बसून महालक्ष्मी अष्टकमचं 3 वेळा पठण करायचं आहे. एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्री दूर होण्यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत. अगदी त्याचप्रमाणे बाप्पा हे विघ्नहर्ता सुद्धा आहेत. मनोभावे बाप्पांना तुमच्या जीवनातील संकट अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. प्रत्येक कामात यश मिळू द्या असे तुम्हाला बाप्पांना सांगायचं आहे. काही चुकलं असेल या 10 दिवसांमध्ये तशी माफीसुद्धा मागायची आहेत. आणि यानंतर ही सुपारी तुम्हाला काही वेळासाठी देवघरामध्ये ठेवायची आहेत. एक अर्ध्या एक तासाने तुम्हाला ती सुपारी जी आहे तर तिथून उचलायची आहेत. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामध्ये ही सुपारी तुम्हाला बांधायची आहेत आणि ही सुपारी बांधून तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. ही सुपारी अभिमंत्रित झालेली असते, यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची शक्ती असते. यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करते. यामुळे घरातली गरिबी ही हळूहळू कमी होते, तसेच आपल्याला सर्व कामात यश मिळते. म्हणून हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.